मालेगावमध्ये बॉम्बस्फोट कुणी केला? मालेगावमध्ये ज्या पद्धतीची मनुष्यहानी झाली ती कुणी घडवून आणली? भगवा दहशतवाद शब्द कुणी दिला? या देशामध्ये जर बॉम्बस्फोट होत असतील त्यावेळेस तत्कालीन सरकार असताना भारतामध्ये महाराष्ट्रासहित मालेगाव सहित बॉम्बस्फोट झाले, मग जबाबदार कोण? आणि जर प्रज्ञा सिंग असेल, पुरोहित असेल, कुलकर्णी असेल, हे जर निर्दोष सुटले तर मग बॉम्बस्फोट घडवला कोणी? बॉम्बस्फोटाचा मास्टर माइंड कोण आहे? माननीय न्यायालयाने ज्या पद्धतीने निर्दोष सोडलं, पंचनाम्यावर संशय घेण्यात आला, तो पंचनामा बनवणारे पोलीस अधिकारी कोण आहेत, कुठे आहेत? 17 वर्ष का लागली यांना निर्दोष सोडायला? खरंच जर दहशतवाद यांना माजवायचा असेल तर मालेगावच का निवडलं गेलं होतं? मालेगावमध्ये कुणी बॉम्बस्फोट घडवला? मग ती दुचाकी असेल, अल्पसंख्याकांवर दहशत निर्माण करायची असेल, जी काही प्रकरणं माननीय न्यायालयासमोर मांडली गेली ही प्रकरणं घडवली कुणी? बॉम्बस्फोट घडवला कुणी? ठरवून हत्या केली कुणी? आणि सगळ्यात महत्वाचं, मालेगाव बॉम्बस्फोटाचे मग आरोपी कोण? कोणी घडवला बॉम्बस्फोट? या सगळ्या मुद्द्यावर मित्रांनो चर्चा करायची. सर्वांना सप्रेम नमस्कार. मी Santosh Shinde आपल्या सर्वांचं या महत्वाच्या गहन चर्चेमध्ये मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, नवीन असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ लोकांपर्यंत गेला पाहिजे. एका बाजूला सो कॉल्ड स्वतःला हिंदुत्ववादी म्हणून घेणारे प्रज्ञा सिंग साध्वी पुरोहित यांच्या पाठीशी उभे राहिले, परंतु जिथं बॉम्बस्फोट झालाय आणि जिथं बॉम्बस्फोट घडवण्यात आला, देशभर या स्फोटाची चर्चा झाली आणि एका साध्वीला त्याच्यामध्ये आरोपी केलं, कर्नल पुरोहितला त्याच्यामध्ये आरोपी केलं, एक संघाचा कार्यकर्ता कुलकर्णीला अटक केली, 7 जण निर्दोष सुटले, एक जण मृत्युमुखी पावला. मग यांच्यावर इतके दिवस केस का चालली? या सगळ्या विषयावर मित्रांनो चर्चा करायची. विषय गंभीर आहे आणि जाता जाता किंवा आपल्या समोर मांडत असताना भगव्याला का बदनाम केलं गेलं? दहशतवाद हा भगवा असू शकतो का? हा शिक्का कुणी मारला? या सगळ्या गोष्टीबद्दल सडेतोड भूमिका या ठिकाणी मांडणार आहे. म्हणून हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करावा एवढी माफक अपेक्षा.
2008 मध्ये मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरण घडलं आणि दहशत माजवण्यासाठी ज्यांनी कोणी बॉम्बस्फोट केला त्याच्यामध्ये संशयित आरोपी म्हणून, कारण पंचनाम्यातून आणि पुराव्यातून ज्या गोष्टी पोलिसांच्या तपासामध्ये पुढे आल्या त्याच्यामध्ये साध्वी असणारी प्रज्ञा सिंग यांच्यावर या बॉम्बस्फोटाचा आरोप त्या ठिकाणी करण्यात आला. कर्नल पुरोहित असतील, संघाचे कुलकर्णी असतील किंवा जे याच्यामध्ये 7-8 लोक आरोपी म्हणून त्या ठिकाणी ज्यांच्यावर चार्जशीट दाखल होती ते आरोपी म्हणून या ठिकाणी रेकॉर्डवर कसे काय आले? खरंच बॉम्बस्फोट घडवण्यासाठी जे काही साहित्य लागणार होतं हे कुणी पुरवलं? पुरोहित याच्यामध्ये जर प्राईम सस्पेक्ट होता तर मग इतक्या दिवस त्यांनी त्याचं निर्दोषत्व का सिद्ध केलं नाही? काय या लोकांना जेल झाली? जे पोलीस अधिकारी पोलीस तपास करत होते त्यांच्याकडे जी खरी माहिती होती त्या पोलिसांना सुद्धा कशा पद्धतीनं या सगळ्या प्रकरणातून बाहेर काढलं गेलं हा महाराष्ट्र किंवा देश सगळं पाहतोय. प्रज्ञा सिंग साध्वी बॉम्बस्फोटातली संशयित आरोपी होती, जेलमध्ये या सगळ्यांना जावं लागलं. आज जरी NIAच्या विशेष न्यायालयाने 2025 मध्ये 31 जुलै रोजी निर्दोष सोडलं असलं तरी माननीय न्यायालयाच्या नजरेतून, सरकारच्या नजरेतून आरोपींना निर्दोष सोडत असताना आणि मग निर्दोष सोडल्यानंतर याच सगळ्या आरोपींना आता परत उच्च न्यायालयाकडे दाद मागली जाणार का? जो निकाल NIAच्या कोर्टाने दिलाय त्याच्यावर आक्षेप घेणारी याचिका माननीय हायकोर्टात त्या ठिकाणी सादर होणार का? आणि हायकोर्टानंतर हे प्रकरण सुप्रीम कोर्टापर्यंत जाणारच आहे. आज जरी सगळे पेढे वाटून किंवा फटाके फोडून आनंद साजरा करत असले तरी हा बॉम्बस्फोट कोणी घडवला हे सिद्ध झालेलं नाही. आरोपी निर्दोष असल्याचं NIAच्या विशेष न्यायालयाने जरी सांगितलं असलं, प्रज्ञा सिंग साध्वी, कर्नल पुरोहित आणि त्यांचे सगळे सहकारी यांना जरी पुरावे नसल्यामुळं, मग पुरावे गेले कुठं? 17 वर्ष प्रकरण का चाललं? इतक्या दिवस जे काही एव्हिडन्स माननीय न्यायालयासमोर सादर केले होते ते बोगस निघाले, पुरेसे नव्हते. एवढ्या दिवस केस का चालली? या सगळ्या गोष्टी अनुत्तरित आहेत.
तत्कालीन Congress चं सरकार होतं आणि त्यांनी सूडबुद्धीनं आता सगळेजण म्हणतायत, सध्याचं विद्यमान फडणवीस सरकार सुद्धा म्हणतंय की जाणीवपूर्वक याला भगवा दहशतवाद नाव देण्यात आलं. मला सांगायचंय महाराष्ट्राला आणि देशाला, भगवा हा दहशतवादाचा अर्थ असू शकत नाही. दहशतवाद हा वेगळा आहे आणि भगवा हा वेगळा आहे. जाणीवपूर्वक ज्याने कोणी भगवा दहशतवाद हा शब्द दिला तो अत्यंत विकृत आणि घाणेरड्या मानसिकतेचे लोक असावेत. तुमच्या घाणेरड्या वृत्तीमुळं तुम्हाला आरोपींना पकडायचंय, शासन करायचंय किंवा त्यांना बदनाम करायचंय, तुम्ही करा. भगव्याला का बदनाम करताय? भगवा काय फक्त त्यांचाच होता का? प्रज्ञासिंग साध्वीचा भगवा म्हणजे समस्त हिंदूंचा भगवा असं काय आहे का? हिंदूंचा जो भगवा आहे तो त्या साध्वींचा असू शकतो, मग त्याला भगवा दहशतवाद नाव का दिलं? कुणाच्या डोक्यातील घाणेरडी कल्पना असेल हा भगवा दहशतवाद म्हणायची. भगवा हा दहशतवादाचं प्रतीक असू शकत नाही. भगवा हा घाणेरड्या वृत्तीचं प्रतीक असू शकत नाही. भगवा हे समतेचं, समानतेचं, बंधुतेचं आणि एक जोडण्याचं प्रतीक आहे, तोडण्याचं अजिबात नाही. वैचारिक मतभेद तुमचे असू द्या, ज्याला राजकारण करायचंय, ज्याला काही टीका करायची बिलकुल करा, पण भगव्याला बदनाम या सगळ्या प्रकरणामध्ये केलं आणि ते पण 1-2 वर्ष नाही, 17 वर्ष भगवा हा बदनाम केला गेला या घाणेरड्या राजकारणामध्ये. याचं मनस्वी प्रचंड दुःख होत आहे. आज एक गोष्ट महाराष्ट्रासमोर, देशासमोर आली. 2-3 दिवसापूर्वीच देशाचे गृहमंत्री संसदेच्या त्या सभागृहामध्ये अधिवेशन सुरू आहे आणि तिथं सांगितलं होतं की दहशतवादाला कुठलाही रंग नसतो, दहशतवाद हा दहशतवाद असतो आणि दहशतवादाचं कुणीही समर्थन करू नये. हे सगळं बोलत असताना ते अजून म्हणाले की भगवा दहशतवाद असू शकत नाही, दहशतवादाला कुठलाही रंग नसतो. मग का दिला गेला रंग? का भगवा बदनाम केला गेला? आणि याच भाजपने, याच सत्ताधाऱ्यांनी प्रज्ञा सिंग साध्वींवर आरोप होते, मग खासदार सुद्धा कसं काय केलं? म्हणजे सरकारने किंवा मोदी सरकारने अगोदरच यांना निर्दोष हे जाहीर केलं होतं का? हा सुद्धा प्रश्न अजूनही तसाच अनुत्तरित आहे, त्याचं उत्तर मिळू शकत नाही.
या सगळ्या गोंधळामध्ये बॉम्बस्फोट मालेगावमध्ये झाला होता की नाही माननीय न्यायालयाने हे तरी जाहीर केलं पाहिजे होतं. आणि जर बॉम्बस्फोट झाला असेल, तिथं निष्पापांना त्या ठिकाणी बळी जावं लागत असेल किंवा ज्या पद्धतीच्या घटना घडल्या या सगळ्या प्रकरणामध्ये हा हल्ला, हा दहशतवादी प्रकार कोणी घडवून आणला, कोणी प्लांट केला, कोणाला आरोपी बनवलं गेलं, कोणी हे सगळं षडयंत्र केलं का? पोलिसांच्या या सगळ्या गोष्टीतून एक गोष्ट लक्षात आली माननीय न्यायालयांसमोर की काही जण म्हणतायत की बॉम्बस्फोट झाला परंतु तो प्लांट करताना या सगळ्या लोकांना त्याच्यामध्ये ट्रॅप करण्यात आलं. एवढ्या बॉम्बस्फोट सारखी भयानक घटना जिथं संपूर्ण देशाच्या आणि जगाचं लक्ष लागून राहिलं, तिथं मध्ये त्या सगळ्या ह्याच्यामध्ये पोलिसांनी निष्काळजीपणा केला म्हणून ह्या सगळ्या गोष्टी घडल्या. आजचा निकाल हे पोलीस तपासाचं त्या ठिकाणी निष्क्रियतेचं त्या ठिकाणी रिझल्ट आहे, त्याचं हे फलित आहे. पोलिसांचा पंचनामा योग्य नव्हता, पोलिसांची कारवाई योग्य नव्हती, पोलिसांचा तपास योग्य नव्हता. अन्यथा सगळे सबळ पुरावे असल्यानंतर आरोपी निर्दोष सुटू शकत नाही. किंवा पुरावे नष्ट केले गेले का, पुरावे संपवले गेले का, याचा सुद्धा विचार सगळा झाला पाहिजे. जे कुठले निष्पाप लोक गेले त्यांच्या मृत आत्म्याला काय वाटत असेल, जे तपास अधिकारी होते ते आज हयात आहेत की नाही माहित नाही, परंतु त्यांची काय अवस्था झाली असेल. आणि आज जे न्यायालयाच्या कक्षेमध्ये निर्दोष सुटले गेले ते आता उथळ माथ्याने आम्ही याच्यात निर्दोष होतो हे आम्ही सांगत होतो असं सांगतील, पण हल्ला कुणी केला, दहशतवादी, ती बॉम्बस्फोटाची कारवाई कुणी केली हे उत्तर अजूनही माननीय न्यायालय सुद्धा देऊ शकलेलं नाही. ही दुर्दैवी गोष्ट आहे. पण याच्यात बदनाम होणारे, बदनाम करायला लावणारे आणि बदनाम झालेले हे कुठल्या आयडिओलॉजीचे आहेत याचा सुद्धा शोध बोध घेणं हे तितकंच महत्वाचं आहे असं मला या ठिकाणी वाटतं. शेवटी एवढंच सांगेल की पंचनामा खोटा ठरवला, पूर्ण केला गेला नाही आणि त्याच्यात ही लोक निर्दोष सुटली असा माननीय न्यायालयाच्या एकंदरीत सगळ्या त्यांच्या आरोपींच्या वकिलांच्या माध्यमातून सुद्धा तसंच त्या ठिकाणी सांगितलं जात आहे. पण आरोपींना कठोर शासन झालं पाहिजे. ते आरोपी कोण आहेत हे आता न्यायालयाने परत एकदा पुनर्तपासणी करून ते शोधता येईल का?
याचा सुद्धा आता विचार होणं गरजेचं आहे. आणि माननीय उच्च न्यायालयात काय होतं, सर्वोच्च न्यायालयात काय होतं, सगळ्यांच्या नजरा तिकडे लागलेल्या आहेत. जो न्याय मुंबई बॉम्बस्फोट प्रकरणातील त्या आरोपींना निर्दोष सोडल्यानंतर हायकोर्टामध्ये तो निर्णय रद्द करण्यात आला, तशीच प्रक्रिया आता या प्रकरणात सुद्धा होते का, सरकार काय निर्णय घेतंय हे सुद्धा पाहण्याजोग आहे. कुठलाही दहशतवाद असू द्या, वेगळा वेगळा करता येणार नाही, हे तितकंच महत्वाचं. धन्यवाद. जय शिवराय.